नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
महिला व मुलीचे कपडे, अंतर्वस्त्र फाडणारी टोळी सिसिटीव्ही कॅमेऱ्यात कैद. लातूरच्या पत्रकार भवनच्या शेजारी मुलींच्या हॉस्टेलमध्ये चार पाच जण शिरले. कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेने विकृत तरुणांची टोळी झाली पसार. मागील 15 दिवसापासून लातूर शहरातील पूर्व भागात स्थानिक विकृत तरुणांची टोळी रात्री उशिराच्या वेळी दरवाजा तोडून काढून घरात शिरून महिलांचे कपडे फाडून, अंतर्वस्त्र फाडून दहशत निर्माण करत होते. विशेष म्हणजे ते तरुण चोरी करत नव्हते. या प्रकरणी दस्तुरखुद्द जिल्हा पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांनी दखल घेऊन कारवाई केली आणि त्या टोळीतील तीन तरुणांना अटक केली. त्यानंतर काही दिवस शहरातील पूर्व भागात शांतता होती. मात्र 15 एप्रिलच्या रात्री 2 ते 3च्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या पत्रकार भवन जवळील मुलींच्या खाजगी हॉस्टेलमध्ये तोंडाला रुमाल बांधलेले व हातात शस्त्र घेतलेल्या तरुणांची टोळी आली होती. मात्र तेथील कर्मचारी व शेजारील लोकांच्या सतर्कतेने सदरची टोळी पसार झाली. सदर टोळी सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झाली आहे. ते एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ पाहूयात.